माननीय बच्चन सिंह पोलीस अधीक्षक अकोला यांच्या संकल्पनेतून सक्षम अभियान. सदर व्हिडिओमध्ये विद्यार्थी व महिला सुरक्षा व सुरक्षा उपाययोजना अंतर्गत माननीय श्री बच्चन सिंह पोलीस अधीक्षक अकोला यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या सक्षम अभियान अंतर्गत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकोट यांच्या मार्फत तयार करण्यात आला आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून मुलींमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. सदर व्हिडिओमधील कलाकार व पोलीस हे अकोट शहरमधील आहेत व हा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. सत्यशोधक न्यूज साठी कार्यकारी संपादक विशाल गवई.
होय, थांब. मला बोलायचं आहे.
हात हात सोड.
मला बोलायचं आहे.
मला नाही बोलायचं आहे ना, माझी इच्छा.
मला माहित आहे ना, तो शशांक आवडते ना तुले? हा, आज पहा मी तुझ्यासोबत काय करणार आहे. हा.
अबे लेका, त्या पोरीले मदतीची गरज आहे यार, चला बरं.
अरे बे, कोण पडीन त्या लफड्या.
वा बे.
सोड मला.
ए, हो.
कुठे चालले?
अरे, भांडणं करत नव्हती कोणी पोरीला छेडून राहिला ना.
जर मग आपल्याला काय करू लागते? आपल्याला काय घेणं द्यायचं?
आपली असती तर या जागी.
हो.
हॅलो, दामिनी पथक.
शाबास मर्दा, खूप छान काम केलंस तू. खूप हिमतीचं काम केलं. तुझ्या जागेवर कोणी असतं तर असं करू शकलं नसतं.
सर, मागच्या वर्षी अशाच एका प्रकरणापायी माझी बहीण वारली. त्या ठिकाणी मी हजर नव्हतो, पण आज या बहिणीचा जीव वाचवण्यासाठी मी या ठिकाणी नक्कीच हजर होतो.
शाबाश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.